नमस्कार, मी लीना. मंडळी, थंडीचा सीझन चालू आहे आणि अशा वेळेला बऱ्याच जणांना सांधेदुखीचा त्रास होतो, कंबरदुखीचा त्रास होतो, पाठदुखीचा त्रास होतो. तर अशा वेळेला आपण आहारामध्ये पण थोडासा बदल करायला पाहिजे. अशा वेळेला जर तुम्ही कुळथाचं पिठलं केलं तुमच्याकडे तर त्याचा आरोग्याला अतिशय फायदा होतो. आणि कुळथाचा पिठला हा असा प्रकार आहे ना की जो एकदम सोपा आहे करायला. जसं आपण रेग्युलर चणाच्या डाळीचं पिठलं करतो त्याच पद्धतीने कुळथाचं पिठलं तयार करायचं आहे. कुळ कुळीथ म्हणजे काही जण हुलगा पण म्हणतात, त्याची भाजीही छान होते. मोड आणून तुम्ही त्याची भाजीही करू शकता. पण आज आपण बघतोय त्याचं पिठलं. तर त्याचं पीठ रेडीमेड बाजारात मिळतं. जर तुमच्याकडे रेडीमेड नसेल तर अगदी घरात पण तुम्ही ते करू शकता. कुळीथ आणा आणि थोडंसं भाजून घ्या. ते भाजल्यानंतर हाताने जसं आपण शेंगदाण्याची सालं काढतो ना त्या पद्धतीने त्याची सालं काढायची, थोडंसं भरडून घ्यायचं, सालं पाखडून घ्यायची आणि मग मिक्सरवर ते पीठ तयार करा. रेडीमेड आणलं तर प्रश्नच नाही. तर बघूया कुळथाचं पिठलं कसं करायचं ते. इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या आपण अशा थोड्याशा ठेचून घेऊया. मला ना हा खलबत्ता खूप आवडतो, मस्त आहे की नाही, छोटूसा असा. आणि हे असं थोडंसं काही करायचं असेल ना तर त्याच्यासाठी परफेक्ट आहे. हा खलबत्ता मी कुठून घेतलाय ना त्याची लिंक पण मी तुम्हाला आज डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्यांचा व्हिडिओ पण आपण केला होता, तोही नक्की बघा. त्यांच्याकडे खलबत्त्यामध्ये पण साईजेस आहेत वेगवेगळे. त्याच्यानंतर दगडी पाटावर पाटा वरवंटा आहे, म्हणजे ज्यांना पाटा वरवंट्यातलं वाटण केलेलं आवडतं त्यांनी ते वापरावं. आणि खूप हँडी आहे पाटा वरवंटा, असा पूर्वीसारखा असा जड जड नाही आहे. आपल्याला ओट्यावर ठेवून सहज तो पाटा वरवंटा पण यूज करता येतो. हे बघा, असं मला जस्ट थोडासा असा ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे खूप बारीक पण नाही करायचा, एवढाच हवा आहे मला. इथे मी रेडीमेड कुळथाची पिठी आणलेली आहे, ती एक अर्धा ते पाऊण वाटी घेतली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण बेसिक मसाले घालून घेऊया. हळद घालतीये, थोडंसं तिखट आणि मेन मी घालणार आहे मालवणी मसाला. त्याचबरोबर चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही नंतर घातलात तरी चालेल, अंदाज असेल तर आधी घाला, नसेल तर नंतर घातलात तरी चालेल. हे सगळं मिक्स करून घेऊया.
ही स्टेप जर तुम्ही केलीत ना तर त्याच्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. आधीच कालवून ठेवा पीठ पाण्यामध्ये, नाही तर नंतर पण तुम्ही पीठ घालू शकता. फक्त मग जेव्हा शिजतं त्यावेळेला ते पटापट ढवळून गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्या. पण हे करायला नवशिक्यांना पण सोपं जातं, त्यामुळे मी ही स्टेप दाखवली तुम्हाला. हे का आपलं छान पीठ मिक्स झालेलं आहे पाण्यामध्ये. आता इथे साधारण एक दोन तीन चमचे तेल घातलंय. मोहरी मोहरी तडतडायला लागली की जिरं घालतेय, थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि हा जो आपण लसूण ठेचला होता तो घालतेय. कुळथाच्या पिठाला ना लसणाचं लसणाची फोडणी खूप छान लागते. थोडंसं हळद घालते. आता एक कांदा बारीक चिरून घेतला होता तो घालते. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला कांदा नसेल घालायचा तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. कुळथाचं पिठलं कांद्याशिवाय पण खूप छान लागतं. थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपण ज्या ह्याच्यात लसूण ठेचला होता त्या खलबत्त्यातच मी आता जरा पाणी घालते. कांदा किंचित लालसर होऊ दे. कांदा शिजायला सुरुवात झाली आहे. आता हे जे खलबत्त्यात मी आपण ज्याच्यात आपण लसूण ठेचला होता ना त्याच्यातच पाणी घातलंय, ते पाणी घालते आणि अजून थोडंसं पाणी. आणि आता या पाण्याला जरा उकळी येऊ दे. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. गॅस बारीक करते आणि आता हे जे आपण कुळीत मिक्स करून ठेवलं होतं पाण्यामध्ये ते एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली बसलं असेल तर ते सारखं होतं. आणि ते घालायचं ह्याच्यात. थोडंसं अजून पाणी घालते.
तुम्हाला कुळथाचं पिठलं किती घट्ट किती पातळ हवंय त्याप्रमाणे त्या अंदाजाने पाणी घाला. आता याच्यात आपण सगळंच घातलेलं आहे. थोडंसं हे हलवून घ्यायचं. थोडी कोथिंबीर पण घालूया आपण. आणि इथे ना मी दोन आमसुलं घेतलेली आहेत, ती घालते. आता माझी ही स्टीलची कढई आहे, पण जर तुम्ही पितळी कढईत करत असाल तर लक्षात ठेवा की आपण जेव्हा आमसुलं घालतो किंवा चिंच घालतो त्यावेळेला शिजवताना तो पदार्थ त्या कढईमध्ये घातला तर चालतो, पितळी कढईमध्ये किंवा पितळी पातेल्यात. पण एकदा पदार्थ शिजला की नंतर मात्र तो त्या प-, पातेल्यात ठेवायचा नाही, तो वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा. कुठलाही आंबट पदार्थ पितळी भांड्यामध्ये तसाच ठेवून द्यायचा नाही. गॅस मिडियम करूया आपण. तुम्ही बघू शकता आता हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि असं रटरट शिजायला पण लागलेलं आहे ते. आता मी एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे ते. हे बघा, छान चकाकी पण आलेली आहे. चकाकी आली ना की समजायचं की आपलं कुळथाचं पिठलं तयार आहे. हे बघा, गॅस बंद करते मी आणि आता हे आपण काढून सर्व करूया. मस्त गरमागरम आपलं कुळथाचं पिठलं तयार आहे. कशाबरोबर खाणार तर ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा किंवा काही नाही नुसतं भाताबरोबर खाल्लं तरी खूप सुंदर लागतं. मंडळी, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.